संतांचे गुणदोष आणिता या मना, केलिया उगुना सुकृताचा. पिळोनिया पाहे पुष्पाचा परिमळ, चिरोनी केळी केळ गाढवतो. तुका म्हणे गंगा अग्नीस विटाळ, लावे तो चांडाळ दुःख पावे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज संत निंदा करणाऱ्या लोकांबद्दल अभंगात म्हणतात की, हे मना, संतांच्या गुणाचा विचार कर आणि त्यांचे दोष शोधण्यात वेळ घालवू नकोस. संतांच्या गुणाचा स्वीकार केल्याने पुण्य प्राप्त होते, पण मनुष्य स्वतःचे सर्व वेळ हा दुसऱ्यांचे दोष शोधण्यात घालवितो व आपला विनाशास स्वतःच कारणीभूत ठरतो. संतांचे हे गुण कळण्यासाठी फार कष्ट करावे लागत नाहीत. त्यांचा सात्विक स्वभावच त्यांचे गुण दर्शवितो. जसे फुलांचा सुवास तो पिळल्यावरतीच कळतो असे काही नाही आणि केळीचा गोडवा तो सोलल्यावरतीच कळतो असेही काही नाही. तसेच संतांचे गुण समजून घेण्यासाठी त्यांचा सहवासच खूप आहे. ज्याप्रमाणे गंगा आणि अग्नी कधीही अपवित्र होऊ शकत नाहीत, पण तरीही काही लोक हे शूद्रघरचं पाणी आहे, हे शूद्रघरची अग्नी आहे असे म्हणतात. त्यांना अपवित्र मानणारा चांडाळ दुःख भोगतो. त्याचप्रमाणे संतांचे दोष शोधणारा स्वतःच दुःखात पडतो. संतांची निंदा न करता त्यांचे गुण ग्रहण करण्यासाठीच आपला कल असावा. रामकृष्ण हरी.